मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक युवतींच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी. महाराष्ट्र शासनाने मागील वर्षी शिक्षण विभागात कौशल्य विकास अंतर्गत डीएड विद्यार्थ्यांना तात्पुरत्या म्हणजे सहा महिन्यांकरिता काम करण्यासाठी भरती केली होती. या प्रशिक्षणार्थींना शासकीय सेवेत सामावून घेणे याकरिता विद्यार्थ्यांनी आमदार शिरीषकुमार नाईक यांना निवेदन देऊन शासनाकडे पाठपुरावा करावा अशी मागणी केली. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत नवापूर तालुक्यातील काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी पंधराशे युवक युवतींच्या मागण्या पूर्ण करण्याबाबत शिक्षण विभागमध्ये काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थींना शासकीय सेवेत सामावून घेण्याबाबतचे निवेदन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थींनी आमदार शिरीषकुमार नाईक साहेब यांना निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की आम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सर्व आस्थापनावर सहा महिन्या कार्यकाळाचे प्रशिक्षण घेत आहोत. तसेच आमचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्हाला कायमस्वरूपी करावे, आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्याच्या आदल्या दिवशी केलेल्या भाषणात लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणीच्या योजना आणि त्यांना दिलेली आश्वासने यांना प्राथमिकता दिली जाईल असे म्हणून युवक आणि युवतींना आशा पल्लवित केल्या आहेत. आशा निराशेत रूपांतरित होऊ न देता युवक आणि युवतींना कायमस्वरूपी नोकरी किंवा रोजगार उपलब्ध करून महाराष्ट्रालाही उन्नत करावे अशी मागणी महाराष्ट्रातील युवक आणि युवतींच्या वतीने निवेदन देऊन करण्यात आली आहे. सहा महिन्यांचे यशस्वी प्रशिक्षण झाल्यानंतर आम्हाला कायमस्वरूपी रोजगार, स्वयंरोजगार उपलब्ध करून द्यावे. तसेच प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर इच्छुक उमेदवार ज्या ठिकाणी काम करत असतील तर त्यानुसार प्रशिक्षणार्थीला कायमस्वरूपी करण्यात यावे. आमदार शिरीषकुमार नाईक साहेब यांना प्रशिक्षणार्थी शिक्षकांच्या मागण्या कौशल्य विकास मंत्री माननीय मंगलप्रभात लोढा व माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचवून योग्य तो न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न राहील असं आश्वासन आमदार शिरीषकुमार नाईक यांनी प्रशिक्षणार्थी सहाय्यक शिक्षक यांना दिलंय. प्रसंगी सुबोध अजित वळवी, प्रशांत प्रेमनाथ वळवी, अल्पेश दलपत वसावे, योगेश सरुगावित, प्रज्वला प्रतापसिंग वसावे, अंगणा परसू वसावे, ज्योत्स्ना मंगल कोकणे, निलिमा मगन गावित व यांच्यासोबत सर्व प्रशिक्षणार्थी उपस्थित होते.
आम्ही नवापूर तालुक्याचे निवासी सगळे बेरोजगार युवा होतो. सहा महिन्यासाठी आम्हाला युवा कौशल्य प्रशिक्षणार्थी म्हणून शाळा भेटल्या होत्या. आमची आता मुदत संपत आलेली आहे, तर कृपयाने कृपया शासनाने आमचा विचार करावा, आमचा कालावधी वाढवून द्यावा, एवढीच मायबाप शासनाला आमची विनंती.
नमस्कार, मी अ, प्रशिक्षणार्थी प्रज्वला प्रतापसिंग वसावे अ, बोलत आहे. माझी अ, म्हणजे आमची सर्वांची अशी मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये जे काही अशा रिक्त जागा आहेत म्हणजे शिक्षकांच्या, त्या रिक्त जागा अ, म्हणजे भराव्या असं आमची मागणी आहे.
आणि अ, जे म- आमच्या ज्या अ, कायमस्वरूपी म्हणजे आमच्या नोकऱ्या आहेत ते कायमस्वरूपी कराव्या ही आमची मागणी आहे. असा म्हणजे शासनाने जी आर काढावा ही शासनाला नम्र विनंती.
नंदुरबार ता नंदुरबार जिल्ह्यातली ता नवापूर तालुक्यातली एक प्रशिक्षणार्थी आहे आणि याच्यामध्ये आम्ही ऑलरेडी ऑगस्ट महिन्यापासून सहा महिन्यां सहा महिने ॲज अ प्रशिक्षणार्थी म्हणून काम केलं आहे. तर याच्या पुढं पण आम्हाला सहा महिन्यांसाठी तुम्ही आम्हाला आमचा जो कालावधी आहे तो वाढवून द्यावा हीच आमची शासनाकडे विनंती आहे. आणि याच्यामध्येच जे नवीन प्रशिक्षणार्थी भरण्याचा जो जी आर आलेला आहे तर तो रद्द करून आम्हाला जे आम्ही ऑलरेडी काम केलेलं आहे सहा सहा महिन्यांसाठी, सो त्याच प्रशिक्षणार्थीला तुम्ही पुढं आम्हाला वेळ द्यावा हीच आमची विनंती आहे. Thank you.
Bureau report, Navapur Express News, Navapur.